काय म्हणाला? सुखम शेते, सुखम शेते. नाही म्हणजे केवळ स्वस्थ घोरत पडणे हा संन्यासाचा मुख्य गुण. अहो मग तथागत आपण निर्वाणपणे केवळ झोपा काढायच्या होता, देहत्याग करायचा होता. नाही, सुखम शेते याचा लाक्षणिक अर्थ जर हाच अभिप्रेत असेल ना, तर मग ती स्थित प्रज्ञता, तो कर्मफलाचा अंतर्त्याग शास्त्र संन्यासाप्रमाणे शस्त्रधारणेतही शक्य आहे. ज्या राष्ट्राच्या अन्नावर हा संन्यासाचा पिंड इथे प्रतिदिन पोसला जातोय, त्यावर एक अत्यंत उदंड, प्रत्यक्ष आपल्या बापासही मारून मागेही न पाहणारा असा एक अपराधी, जो सहस्त्रावधी सैन्यानिशी चालून आला असता, जो संन्याशी आपलं खड्ग सावरण्याऐवजी आपलं पांघरून सावरतो, तिकडे असंख्य बायका मुलांना भोकसलं जात असताना त्यांच्या आर्त किंकाळ्या कानी पडू नये म्हणून आपल्या कानात अनर्थ निरर्थक असे अहिंसेचे बोळे घालून सुखम शेते म्हणून स्वस्थ घोरत पडतो, अशा संन्यासाचा शतवार धिक्कारच असो.